Hello everyone, good morning, welcome to the new vlog. तर आज आहे लक्ष्मीपूजन आणि सकाळी उठलो, फ्रेश झालो आणि चहा घ्यायचा होता. सो आज पण त्रिशाने चहा बनवला, मी फक्त तो गाळून घेतला. अरे it's okay Trisha, first time केला. Thank you.
Welcome.
बाप्पा गरम आहे चहा. अरे बशी पाहिजे होती, ते छोटा कप आहे ना, होत नाही ॲडजस्ट हातात.
सॉरी हा, पडलं ते मम्मा सॉरी हा, ते पडलं तुझं.
अरे it's okay, तू पहिल्यांदाच केलाय काहीतरी काम.
नाही, त्याचं झाड तोडलं तर काय?
आई, संध्याकाळचा चहा मग मी बनवू का?
संध्याकाळचं बघू ना, संध्याकाळचं संध्याकाळी.
नाही, म्हणजे पुण्याला दररोज संध्याकाळचा चहा मी बनवू का?
Okay done.
ये. कसा बनला चहा?
एकदम मस्त, मस्त झाला चहा, एकदम छान.
गुड.
Thank you mamma.
Trisha,
काय करते तू?
थोडा वेळ बसली आहे, नंतर मला कामाला लागायचं ना, स्वयंपाक. सगळं आवरून दुपारचं जेवण वगैरे झाल्यानंतर मी संध्याकाळच्या स्वयंपाकाच्या तयारीला लागले. संध्याकाळी पुरणाची पोळी, कटाची आमटी हा बेत होता. तर डाळ मी शिजवून घेतली आणि मसाल्याची पण तयारी करायला सुरुवात केली.
कसली तयारी?
पुरण संध्याकाळच्या स्वयंपाकाची. दुपारचं जेवण झालं आमचं, एक वाजला ना, आता संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी चालू आहे.
हो.
पुरणाची डाळ शिजून झाली आहे इथे. पुरण बनवून ठेवणार आहे मी आणि आमटीचा मसाला. इथे पुरणासाठीची डाळ शिजवून झाली आहे, मस्त शिजली. आणि इकडे आमटीसाठीचा मसाला मी भाजून घेत आहे. एकीकडे कांदा, एकीकडे खोबरं. हे सगळं झालं की मग मला रांगोळी वगैरे पण काढायची आहे, तसं मी तुमच्यासोबत शेअर करेलच. भेटूया मग.
मी दुपारी पुरणाची डाळ वगैरे शिजवून ठेवली, कटाच्या आमटीचा मसाला वगैरे बनवून ठेवला होता. अशी बेसिक तयारी मी करून ठेवली होती आणि बाकी स्वयंपाक आई करणार होत्या, कारण मला बाहेरचं रांगोळी वगैरे हे सगळं करायचं होतं, पूजा मांडायची होती.
ही गाडी बाजूला घेऊन द्या, मी तिला तिथे रांगोळी काढायला सांगणार आहे. इझी वाली. नाहीतर ना फुलांच्या पाकळ्या कर त्रिशा तू. बेस्ट बेस्ट फुलांच्या पाकळ्या कर.
मी इकडे रांगोळी वगैरे काढत होती आणि राजेशवरती ड्रिल वगैरे करून लायटिंगची जी माळ असते ती लावण्यात एकदम बिझी होते आणि त्रिशाने तोच चान्स साधला आणि एक छोटासा असा व्हिडिओची ही क्लिप काढून ठेवली.
त्रिशा बोलली हेल्प करणार आहे, let's see.
What Trisha is doing?
पाठ दुखत होती. बिना काम केल्याचे काय काम केलं?
हो, तू खूप किती काम केलं पाठ दुखायला तुला?
हे पाखरासाठी झोपावं लागलं ना.
हम्म?
See Trisha, how weak you are. काय
गायांना भूक लागली, चिडतात ते.
कोण चिडतंय?
गाई.
गाय चिडते.
हा.
ओ आहेत माझे दोन हेल्पर.
नाही जमत नाही.
ह्यांना एक नाव लक्ष्मीपूजन असं काढायचं आहे, जे थोडंसं डिफरंट आहे, पण ते त्यांनाच काढायचं आहे. परफेक्ट जमलं की.
हे बघ.
मची दांडी फक्त ही अजून थोडीशी ब्राईट, मग परफेक्ट दिसेल.
ते ब्राईट नंतर करतो.
Let me show. नाही ना, नाईस नाईस. त्रिशा पण इकडे काम करते.
असंच ना.
अजून भर त्रिशा, गॅप नाही दिसला पाहिजे, दाट एकदम.
बाई पाखरांची.
मी कसं करते तसं घे ना, मूठ भरून घे, घे मूठ भरून. मूठ मीस हे बघ इकडे बघ, हँड फुल ऑफ हँड्स. हां
बाई टोचत.
चला, रांगोळी पूर्ण झाली की दाखवते. अरे बापरे, जोरदार. मी बाजूची सगळी डिझाईन वगैरे केली आहे आणि राजेशने ही नाव टाकलंय, छान टाकलंय पण गुड.
बघू. ओ बाबा,
त्रिशा, पूजा मांडायचं चाललाय. त्रिशा मला पण त्यांना तेल आणि वात घालून देत आहे. मी पूजा मांडते.
आई काढते का?
एवढ्या पणत्या लावणार आहे?
हो, त्रिशा लावणार आहे आणि सगळ्या पणत्या ना. बाहेरची सगळी तयारी झाली होती. माझं रांगोळी वगैरे काढून झालं होतं, डेकोरेशन पण कंप्लीट झालं होतं, राजेशची लायटिंगची माळ वगैरे लावून झाली होती. ते सगळं झालं. मग मी पूजेची तयारी करायला घेतली होती, म्हणजे पूजा वगैरे मांडायला मी घेतली होती. ॲक्च्युली आम्हाला दोनच दिवस मिळतात, सो त्या वेळेत आम्हाला डेकोरेशन वगैरे सगळी तयारी करायला लागते. दो थोडीफार धावपळ होते, बट ते कंप्लीट केल्याशिवाय सण पण वाटत नाही आणि आम्ही हे सगळं करायला एन्जॉय पण करतो. आणि यावेळी प्रत्येक कामात त्रिशाची पण मदत झाली, तिने पण एन्जॉय केलं. आणि इथून मागे ती खूप लहान होती, सो ती काय हेल्प वगैरे करायची नाही, बट यावेळी तिने हेल्प पण केली आणि तिने एन्जॉय पण केलं.
नेहा.
माझी छान अशी पूजा मांडून झाली होती. पूजा मांडून झाल्यावर आम्ही सगळेजण रेडी झालो आणि सगळ्यांनी मिळून मस्त अशी पूजा वगैरे करून घेतली.
पूजा वगैरे करून झाल्यानंतर आम्ही सगळ्यांनी मिळून मस्त असे फटाके वगैरे फोडले. त्रिशा ॲक्च्युली दोन दिवसापूर्वी फटाके फोडायला खूप घाबरत होती, म्हणजे आम्ही पुण्याला जेव्हा फटाके वगैरे फोडत होतो तेव्हा, बट ती आज बिलकुल पण नाही घाबरली. तिने छान एन्जॉय केला, मस्त भरपूर असे फटाके वगैरे फोडले आणि भरपूर एन्जॉय केला. तिने एन्जॉय केल्यामुळे आम्हालाही खूप मजा आली.
इ- इकडचा इकडचा पुढे जाऊ.
दे ना.
हा.
तेच बाई, मर्द मला लई थकल्यावानी झालं. दोघी दोघी होते ते पळात्या किती कला.
आई.
लडकी.
ते का काय काय ना पेटलं नाही बरं थांब. अरे पेटलं पेटले, नका जाऊ जवळ.
पेटलंय पेटलंय
आलडू नको ग.
पेटलेलं आहे हा, तिथून दिसतंय.
पेटे हा मग पेटेले मला दिसते ते. दमाना वात एक होत असं दूर निघला फेल जात काय दिली काय कुत्र्यावानी बुकत ते तर नाही.
अगं ते नाही, तू ऐकलं नाही.
पेटलं. शिकवली आणि मग ती घाबरतच नव्हती ती तुझं घाबरत. पेटू दे पेटू दे.
पेटू दे त्रिशा.
हा हा.
आलं ते हा.
याच्यात
याचा उजेड जास्त पडतो, त्याच्या टिनग्या भरपूर पडतो.
उजेड हा. मग तिकडं नाही गेलं पाहिजे ना ते.
बाबा त्याचं काही नाही पाहिजे.
तेच वर वायरच्या तिकडं आहे का
वायरच्या वरती आला.
अरे
वायर? पाऊस लागतो रे ना.
पाऊस आला बाई.
हा ना पाऊस आला. ती जाऊ पेटवून ते पा वर जात ती.
बाबा ते
भरपूर असे फटाके फोडून फोटोज वगैरे काढून आम्ही जेवायला बसलो. जेवायला छान असा बेत होता. पुरणाची पोळी, कटाची आमटी, कुरडई, भजे, पापड आणि दूध. मस्त असं पोटभर जेवण केलं. दिवाळी मस्त एन्जॉय केली. तुमची दिवाळी कशी गेली हे कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या अशाच एका छानशा व्लॉगमध्ये. तोपर्यंत खुश रहा, काळजी घ्या. बाय.